आर्थिकदृष्ट्या मागास मुलींच्या संगोपन आणि शिक्षणासाठी काम करणाऱ्या नागपुरातल्या जिव्हाळा संस्थेनं जिव्हाळा की कहाणी बेटियों की जुबानी नामक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. ज्या मुलींचं संगोपन संस्थेनं केलं आहे त्या मुली त्यांचे अनुभव या कार्यक्रमात सांगतील. गेल्या बारा वर्षांपासून नागपुरातील जिव्हाळा संस्था गरीब कुटुंबातील मुलींसाठी एक स्तुत्य उपक्रम राबवत आहे, ज्याद्वारे मुलींच्या सर्व जबाबदाऱ्या संस्थेकडून पालक आणि कुटुंब म्हणून घेतल्या जात आहेत. रविवारी या कार्यक्रमात मुली त्यांचे अनुभव सांगतील.
समाजाने हा उपक्रम आपल्या मनात जिव्हाळ्याचा उपक्रम समजला, स्वतःचा उपक्रम समजला आणि या माध्यमातून येणारे मुली ज्या आहेत, कन्या निवासामध्ये ज्या मुली येतात शिकायला, त्यांना बेटी बचाव बेटी पढाव या स्लोगनच्या खाली आम्ही त्यांना चांगलं शिक्षण द्यावं याकरता वारंवार प्रयत्न करतो आहे.
पहिल्यांदा तेरा मुली होत्या आमच्या हॉस्टेलला, मग त्या हळूहळू वाढत गेल्या. कोरोनाच्या आधीच्या काळामध्ये मग आम्ही साठवर पोचलो होतो. कोरोनानंतर पुन्हा कमी झाल्या. आता तीस मुलीपर्यंत आम्ही तिथे आलो आहोत. आणि हे कोणालाही आम्ही कधीही कळवत नाही. ज्या मुली येतात त्याच त्यांच्या आजूबाजूला, त्यांच्या वस्तीमध्ये, त्यांच्या संबंधांमध्ये ज्या असतात, ज्यांना शिक्षण नाही, ज्याचे आईवडील नाही, त्यापैकी आई गेलेली आहे, कोणाचे वडील गेले आहेत, मॅक्झिमम लोकांचे वडील गेलेले आहेत, काहींचे आईवडील गेलेले आहेत, अशा पाच मुली आहेत. समाजात ज्यांच्यावरचं आता ज्यांच्या डोक्यावर छप्पर नाही आहे, ज्यांना खायला अन्न नाही आहे, शिक्षण तर दूर राहिलं असं आम्ही म्हणू नये, पण म्हणू शकतो असं की या मुलींना जर शिक्षण मिळालं नसतं तर या कदाचित धुण्या भांडे याच्यातच राहिल्या असत्या. आणि या सगळ्या होतात आहे आता, सगळ्या शिकतात आहे चांगल्या. मग अशी सांगितल्याप्रमाणे या सगळ्या शिकलेल्या आहेत आता.